मित्रांनो, ही गोष्ट आहे साधारण वीस वर्षापूर्वीची. माझं संपूर्ण कुटुंब तेव्हा कोकणात राहायचं. आमच्या कुटुंबामध्ये माझे आई बाबा आणि माझा एक मोठा भाऊ इतकीच लोकं होती. आजी आजोबा पाच वर्षापूर्वीच गेले होते. माझा दादा माझ्यापेक्षा तीन वर्षाने मोठा होता, पण आमच्यामध्ये सर्वात जास्त धीट मीच होतो. जेव्हा मी बारा वर्षाचा होतो तेव्हा माझ्या आणि माझ्या दादासोबत एक घटना घडली होती, ती मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही. तर झालं असं की एके दिवशी आमच्या घरातला रेडिओ बंद पडला. आता रेडिओ म्हणजे माझा जीव का प्राणात होता आणि घरामधला तो एकच माझा असा विरंगुळा होता. बाजूच्या गावामध्ये एक रेडिओ ठीक करून देणारा एक माणूस होता, पण त्याच्या गावाला जायचं तर तासभराची पायवाट होती आणि त्यावेळी गाडी किंवा कसलंही इतर साधन नसल्याने आम्हाला चालत जावं लागणार होतं, कारण आमचं गाव पार डोंगरावर वसलं होतं. त्यामुळे मी आणि दादा दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे पायी जायचा निर्णय घेतला. दुसरा दिवस उजाडला आणि आम्ही बाजूच्या गावात जाणार होतो रेडिओ ठीक करायला. बाबांनाही सोबत घ्यायचं होतं आम्हाला, पण शेतीची कामं असल्याने त्यांना काही येता आलं नव्हतं. रेडिओ आणि गाण्याशिवाय जसं काय मला माझं जीवन भकासच वाटत होतं, म्हणून मला लवकरात लवकर तो रेडिओ नीट करून घ्यायचा होता. त्या गावाकडे जायला पायवाट तशी सरळच होती आणि आम्ही याआधीही खूप वेळा त्या वाटेने गेलो होतो, म्हणून आम्ही दोघांनीच तिथं जायचा निर्णय घेतला होता. तशी त्या पायवाटेवर वर्दळ असायची, पण संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच. एकदा दिसायचं बंद झालं की गावची लोकं चुकूनही बाहेर पडायची नाही, कारण ती वाट जंगलातून होती. आम्ही दुपारी साडेतीन वाजेपर्यंत त्या माणसाच्या घरी पोचलो, पण तो माणूस घरी नव्हताच. कुलूप होतं घराला. शेजाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की पंधरा मिनिटं लागतील त्यांना यायला, आणि तो तासाभराने आला. आम्ही रेडिओ त्याला दिला. आम्हाला रेडिओ देऊन पुन्हा रिपेअर झाल्यावर दुसऱ्या दिवशी तो रेडिओ घ्यायला पुन्हा यायचं होतं. तो माणूस रेडिओ हातात घेत म्हणाला, थांबा थोडा वेळ, तासाभरामध्ये रिपेअर होईल, आजच घेऊन जावा, परत एवढं चालत यावं लागेल तुम्हाला. त्याचंही बोलणं बरोबर होतं, पुन्हा फुकट एवढं चालत यावं लागणार. पण काळोख व्हायच्या आधी आम्हाला घरी पोहोचायचं होतं. घरच्यांना आम्ही तेच सांगून आलो होतो. मग मी बोललो दादाला, दादा थांबूया आपण थोडा वेळ आणि आरामात सातच्या आधी घरी पोहोचू. माझा दादा हो नाय हो नाय करत कसा तरी तयार झाला आणि म्हणता म्हणता तब्बल दीड ते दोन तास निघून गेले तो रेडिओ रिपेअर व्हायला.
घरून निघताना आईला काळोख व्हायच्या आधी आम्ही घरी पोचणार असे सांगूनच आलेलो आणि आम्ही आता साडेसहा झाले तरी त्या दुकानावरच होतो. दादानेही मला आता शिव्या घालायला सुरुवात केलेली. कसंबसं पटापट सगळं आवरून आम्हाला आता घरच्या रस्त्याला जायला लागायचं होतं. तेव्हा अंधार तर पडलेलाच आणि त्यातून आमच्याकडे उजेडासाठी काही टॉर्च किंवा मोबाईलही नव्हता. आम्ही तिथेच बाजूच्या दुकानातून दिवा रॉकेल घेतलं आणि दिवा पेटवून घेतला. तरीही संध्याकाळी सातच्या सुमारास आम्ही त्या दुकानातून आमच्या गावी जायला निघालो. काळोख तर पडला होताच, पण चांदणंही छान पडलं होतं. मी खुश होतो की किमान रेडिओ तरी चांगला झाला. आता घरच्यांनी शिव्या घातल्या तरी मला काळजी नव्हती. आम्ही दिव्याच्या प्रकाशात पायाखाली बघत वाटेला लागलो. आम्ही चालता चालता एका नदीजवळ येऊन पोचलो. त्या नदीला पार करायला साकव होता, म्हणजे लाकडी पूल. त्या साकवावरून चालताना पुढे चांदण्याच्या प्रकाशात कोणीतरी एक व्यक्ती हळूहळू चालताना दिसली. साकव पार करून जेव्हा आम्ही त्या व्यक्तीजवळ आलो तेव्हा आम्हाला कळलं की कोणीतरी ती एक आजीबाई आहे. फिक्या लाल रंगाच्या ठिपक्याची नऊवारी साडी घातलेली तिने. हातात काठी होती, पण प्रकाशासाठी काहीच नव्हतं तिच्या हातात. हळूहळू काठीचा आसरा घेत ती पुढे चालली होती. मी मागूनच हाक मारली, आजी. तशी ती मागे वळली. ओळखीची वाटत नव्हती आणि आमच्या गावातलीही नसावी. अतिशय वृद्ध वाटत होती ती. आमच्याकडे बघत ती आजी म्हणाली, काय रे बाबा, समोरच्या गावातसून आयलाच वाटतं. मी होकारार्थी मान हलवतच म्हणालो, तू कुठे चाललीस? हातामध्ये दिवा तरी घ्यायचा. ती म्हणाली, नाही रे बाबा, पाठ आहे मला ही वाट आणि जवळच आहे माझं घर. आम्ही आता तिच्याबरोबर चालत होतो. तिला मी दिव्याचा प्रकाश दाखवत होतो. बिचारी आजी पाय मुरगळून जर या अंधारामध्ये खाली कुठे पडली असती तर तिला बघणारही कोणी नव्हता जवळपास. तरी आम्ही आता दहा मिनिटं चाललो असू. पुढे दोन वाटा लागल्या. तेवढ्यात ती आजी म्हणाली, चला बाबांनो, माझं घर आता दुसऱ्या वाटेला आहे. तसा दादा म्हणाला, आजी जाशील ना नीट? तशी ती आजी म्हणाली, हो बाळांनो, मी जाईल. पण पुढे ती अशीही म्हणाली की एक काम करा, तुम्ही माझ्या घरी या, जवळच आहे माझं घर, थोडं पाणी घ्या आणि मग जावा, कारण तुम्हाला अजून भरपूर चालायचं आहे. आम्हालाही तशी तहान लागलीच होती आणि दादा म्हणाला की चल जाऊया, आजीला सोडूया आणि पाणीही पिऊ. तसे मग आम्ही आमची वाट सोडून आजीच्या घरच्या वाटेला जायला निघालो. दहा मिनिटं चालूनही आजीचं घर काही येत नव्हतं. आजीला विचारल्यावर ती येईल बघ आत्ताच असं काहीसं म्हणत होती. आता आजूबाजूची झाडं अजून घनदाट होत चालली होती. मी दादाला म्हणणार, दादा चल राहू दे, लेट होईल, परत जाऊ.
पण तेवढ्यात दादा म्हणाला, ते बघ आलं समोर. ते एक पडके आणि एक छोटंसं मातीचं घर होतं. घर तर पार पडायला आलं होतं आणि विशेष म्हणजे त्या घराच्या आसपास एकही घर नव्हतं, फक्त अफाट जंगल. आणि अशा या जंगलामध्ये, अशा या घरामध्ये एकटा माणूस कसा काय राहू शकतो हे देवालाच माहीत. हा विचार करत मी आणि दादा त्या घरामध्ये शिरलो. आजी किचनच्या दिशेने आतमध्ये जाऊन दिवा पेटवून बाहेर आली. बसायला एक तोडका मोडका बाकडा होता आणि त्यावर आम्ही बसलो. आजी तशी, थांबा मी तुमच्यासाठी काहीतरी आणते असे बोलून पुन्हा त्या खोलीमध्ये गेली. मी घरामध्ये इकडे तिकडे बघत आजीला विचारलं, आजी एकटीच राहतेस का तू इकडे? आतून आवाज आला, हो बाबा. आजीने दोन मिनिटांनंतर हातामध्ये दोन पितळेचे ग्लास घेऊन बाहेर आली आणि ते ग्लास आमच्या हातात दिले. दिव्याच्या प्रकाशामध्ये ते पाणी तर वाटत नव्हतं, म्हणून मी ग्लास बाजूला ठेवलेल्या आमच्या दिव्याकडे नेला, जेणेकरून त्यात काय आहे ते दिसेल. त्यात एकदम लाल लाल रंगाचं काहीतरी पेय होतं. हो, कदाचित हा कोकम सरबत असावा. मी ते बघतच आजीला म्हणालो, आजी काय गरज होती याची, पाणी दिलं असतं तरी बस होतं. आजी काही न बोलता तिथेच उभे राहून हसली. कोकम सरबत तसं माझ्या आवडीचं होतं. मी त्याचा एक घोट घेतला तर त्याची चव ना अतिशय वाईट होती, थोडीफार तुरट. मी दादाकडे बघितलं तर त्यानेही ते पिऊन तोंड वाकडं केलं होतं. एवढं फालतू कोकम सरबत मी आपल्या आयुष्यामध्ये कधीच प्यालो नसेल. पण आजी तर समोरच होती, हसत हसत आमच्याकडे बघत होती. पण आता तिला हे कसं सांगायचं आणि तिला वाईट वाटायला नको म्हणून निमूटपणे कसं तरी तोंड वाकडं करत आम्ही ते पिऊन संपवलं. माझा दादा, चला आजी निघतो आम्ही असे म्हणत उठला. तसा मीही उठलो आणि बाकावर ठेवलेला दिवा उचलला. पण हे शब्द ऐकताच तिच्या चेहऱ्यावरील हसरे भाव अचानकपणे क्रोधित भावामध्ये बदलले. तिचा तो चेहरा दिव्याच्या प्रकाशात आता भयानक वाटू लागला होता. दादा मला चल म्हणताच मी आणि दादा दरवाजाकडे जायला वळलो. तेवढ्यात माझा डावा हात कोणीतरी धरला आहे असं मला जाणवलं आणि हा हात आजीचा होता. मी बाजूला बघितलं तर दादाचा उजवा हातही तिने धरला होता. तेवढ्यात मागून कर्कश आणि भसाड्या आवाजामध्ये शब्द कानावर आले, कुठे जात आहात? आणि जोरजोरात हसण्याचा आवाज येऊ लागला. आम्ही दोघांनी एकत्र दचकून मागे बघितलं तर समोरचं दृश्य बघून आमची पार बोबडी वळाली. मी खालून वरपर्यंत पार थरथरायला लागलो होतो. त्या आजीने आता अतिशय विद्रूप रूप धारण केलं होतं. तिचा चेहरा संपूर्ण जखमांनी माखला होता आणि त्यातून रक्त येत होतं. डोक्यावर चार पाच केसांचे छोटे छोटे पुचके होते. तिच्या तोंडातून, नाकातून, कानातून एकसारखं रक्त वाहत होतं.
आणि ते तिच्या साडीवर पडत होतं. मी तिचा हात झटकून दरवाजाकडे पळायला लागलो, पण दादाला हे दृश्य सहन झालं नसावं आणि त्याने मोठ्याने ओरड मारली आणि तो तिथेच जमिनीवर कोसळला. मला तर काहीच सुचत नव्हतं आणि मला तिच्या चेहऱ्याकडे पुन्हा बघायची हिंमतही नव्हती. मी खाली बघतच दादाला हात धरून ओढायचा आणि बाहेर नेण्याचा प्रयत्न करायला लागलो, पण मला त्या जागेवरून त्याला हलवताही येत नव्हतं. तेवढ्यात तिने अतिशय कर्कश किंचाळी मारली. ती किंचाळी माझ्या कानामध्ये अशी काय भिनली की मी दादाचा हात सोडून तसाच बाहेर पळत सुटलो. घराबाहेर येऊन पुढे धावत गेल्यावर मी पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं तेव्हा ती दादाच्या अंगावर बसली होती आणि माझ्याकडे बघून हसत होती. तिच्या तोंडातून आणि नाकातून वाहणारं ते रक्त संपूर्ण दादाच्या तोंडावर आणि शरीरावर पडत होतं. मला हे सगळं बघून रडायला आलं. दादाला तर मी हे शेवटचं बघतोय का असंच मला विचार माझ्या मनामध्ये येत होता. मी तसाच पुन्हा आलेल्या रस्त्याने धावत सुटलो. दिवाही तिच्याच घरात पडला होता. नशीब माझं चांगलं होतं की चांदणं पडलं होतं तेव्हा, त्यामुळे मला थोडंफार दिसत होतं. मला जेवढ्या वेगाने पोचता येईल तेवढ्या वेगाने घरी पोचायचं होतं आणि सगळ्यांना इथे घेऊन यायचं होतं. मला धावताना दादा आणि माझ्यामधले लहानपणापासूनचे ते सगळे किस्से आठवायला लागले होते. दादाचा जीव माझ्या हातात होता. दादाला जर काही झालं असतं तर मी स्वतःला आयुष्यभर कधीच माफ करू शकणार नव्हतो. माझ्या पोटात आता अचानकपणे दुखायला सुरुवात झाली आणि तेवढ्यात मला आठवलं की तिने आम्हाला काहीतरी प्यायला दिलं होतं. ते कोकम सरबत तर नव्हतंच, मग काय होतं नक्की? तिच्या तोंडातून आणि नाकातून वाहणारं ते तिचं रक्त तर नव्हतं, हा विचार डोक्यात येत होता. आणि तिचा तो कुरूप चेहरा समोर येताच मला तिथेच उलट्या व्हायला सुरुवात झाल्या. आधीच धावून धावून दमलेलो मी आणि त्यामध्ये अशा उलट्या. माझा जीव आत्ता जातो की नंतर जातो असंच काहीसं वाटत होतं. पण मला तिथे बेशुद्ध पडलेला माझा दादा आणि त्याच्यावर बसलेली ती आजी आठवली आणि पुन्हा मी त्याच जोशाने घराकडे धावायला लागलो. कसाबसा करत मी घराकडे पोचलो. बाबा अंगणामध्ये होते आणि माझ्या हाकेने आई पण बाहेर आली. मी रडत रडत घडलेली सगळी हकीकत माझ्या बाबांना सांगितली. ते ऐकून आईने पण हंबरडा फोडला. बाबांनी वाडीतल्या चार पाच जणांना सोबत घेतलं आणि माझ्याबरोबर त्या घराकडे जायला निघाले. मला पुन्हा ते घर आणि ती भयानक बाई बघायची बिलकुल इच्छा नव्हती, पण दादासाठी मला हे करावं लागणार होतं. ज्या वेगाने मी तिथून पळत आलेलो त्याच वेगाने आम्ही त्या घराकडे पोहोचलो.
घर तसं भकास आणि भयान वाटत होतं. देवाकडे मी हीच प्रार्थना करत होतो की माझा दादा सुखरूप असू दे आणि ती बाई तिथे नसू दे. आणि आम्ही त्या घरात आतमध्ये शिरलो. दादा तिथे जमिनीवर पडलेला होता. अंगावर एकही रक्ताचं निशाण नव्हतं. दादाला पाहून आमच्या जीवामध्ये जीव आला होता. मग मी दादाला जवळ जाऊन त्याला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला. दादा जिवंत तर होता, पण बेशुद्ध होता. दादाला तिने काहीच कसं केलं नव्हतं हे मला समजत नव्हतं. मला चांगलेच आठवते की जेव्हा मी तिकडून दादाला सोडून पळालो होतो तेव्हा ती म्हातारी दादाच्या छातीवर बसली होती आणि कसली भयानक वाटत होती. दादाला जेव्हा आम्ही घरी घेऊन आलो तेव्हा मला न राहून हाच प्रश्न पडतो की खरंच आम्ही तिच्या तावडीतून सुटलो होतो की ही फक्त एक सुरुवात होती.